श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही सुद्धा पहिल्यांदाच आपल्या या चॅनलवरती आलेले असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे स्वामींचे, दत्तगुरू महाराजांचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपल्या मराठी हिंदू सणांची संपूर्ण माहिती, अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करत राहील. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण स्वामी भक्त आहोत आणि आपण कुठल्या ना कुठल्या सेवा करण्यामध्ये नेहमी मग्न असतो. एकदा का आपण स्वामी मार्गामध्ये आलो की आपल्याला प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपण कुठल्या ना कुठल्या स्वामींच्या सेवा या कराव्यात. आता प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी असतात, गंभीर संकट असतात आणि त्यामुळे काही आजार असतील, कसल्या प्रकारची भीती मनामध्ये असेल, घरामध्ये जर नकारात्मक वातावरण असेल तर मग आपल्याला काही उपाय करणं सुद्धा गरजेचं असतं, काही स्वा स्वामींच्या सेवा करणं सुद्धा गरजेचं असतं. मग ज्यांना कुठल्याही प्रकारच्या स्वामी सेवा करता येत नाही परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सारे संकट आहेत, खूप सारी निगेटिव्हिटी आहे, तो माणूस खूप दुःखी आहे किंवा एखादी आधीव्याधी आजार आहे, तर अशांसाठी आज मी एक सोपा उपाय सांगणार आहे जो की प्रत्येक स्वामी भक्तांनी किंवा दत्त महाराजांच्या भक्तांनी एकदा तरी आयुष्यामध्ये करावा. किंवा मग प्रत्येक गुरुवारी जर तुम्हाला कधीही स्वामी सेवा करायला मिळत नसेल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला गुरुचरित्रातील हे दोन अध्याय वाचायचे आहेत. हे अध्याय वाचल्याने तुमच्या आयुष्यातल्या तुमच्या म्हणजे तुमच्या आयुष्यातले जे गंभीर संकट असतील किंवा आधीव्याधी असतील ते नष्ट होईल, तुम तुम्ही दुःखमुक्त व्हाल आणि तुमच्या घरामधलं सुद्धा नकारात्मक वातावरण नाहीसं होईल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. तर मंडळी, गुरुचरित्र ग्रंथ हा खूप पवित्र असा ग्रंथ मानला जातो. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत असतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होत असतात. यामुळे मनुष्य दुःखमुक्त होत असतो. घरामध्ये जर तुमच्या निगेटिव्हिटी असेल किंवा नकारात्मक वातावरण असेल ते नाहीसं होऊन आनंद आणि चैतन्य व प्रसन्नता निर्माण होत असते. त्यामुळे गुरुचरित्र वाचन हे करणं आपल्यासाठी खूप फलदायी असं ठरत असतं. याचे खूप फायदेसुद्धा होत असतात आणि याचं महत्त्वसुद्धा आगळं वेगळं आहे. तर मंडळी, तुम्हाला जर स्वामींची कुठलीच सेवा करता येत नसेल, दत्त महाराजांची कुठलीही सेवा करता येत नसेल आणि तुम्ही खूप सारे प्रॉब्लेम्समध्ये असाल तर प्रत्येक गुरुवारी आवर्जून गुरुचरित्रामधले हे दोन अध्याय तुम्हाला आवर्जून वाचायचे आहे. तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के कुठलेही प्रॉब्लेम राहणार नाही. प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला आपोआप सापडत जाईल. तर मंडळी, त्यातला पहिला अध्याय आहे तो म्हणजे चौदावा अध्याय. तर मंडळी, गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकटहरण करणार आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर लवकरच फलप्राप्ती होत असते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरं जाऊ जाऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला त्यातून बाहेर पडण्याचा सुद्धा मार्ग सापडत असतो. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नृ नृसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता कशी झाली हे ह्याची माहिती या अध्यायामध्ये दिलेली आहे. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण आपल्याला मिळत असते. यात श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण या अध्यायामध्ये दिलेले आहे. त्यामुळे हा गुरुचरित्राचा अध्याय जर आप आपण गुरुवारी वाचला तर जीवनातील संकटांचा आपला नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. आपल्याला मनशांती आणि समाधान प्राप्त होते आणि आपल्याला भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती आपली होत असते आणि आपल्याला अध्यात्माची ओढ आपल्याला लागत असते. त्यामुळे गुरुवारी तुम्हाला कुठलीही स्वामीसेवा करायला मिळाली नाही तरी आवर्जून हे दोन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. त्यातील पुढला अध्याय आहे म्हणजे पुढील अध्याय आहे गुरुचरित्राचा आठ अठरावा अध्याय. तर हा अध्याय वाचल्याने आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे नष्ट होत असते. आपल्यावर जर कुठल्याही प्रकारचं आर्थिक संकट असतो असो म्हणजेच कर्ज असो किंवा नोकरीला न लागणं असो किंवा घरामध्ये आपल्या ल पैसा टिकत जर नसेल तर या सगळ्या व्याधी या गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाच्या वाचनाने कायमस्वरूपी नष्ट होत असतात. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चित्रण या अध्यायामध्ये दाखवलेले आहेत. या अध्यायाच्या नित्यपठणामध्ये आपल्याला दारिद्र्य आपले नष्ट होऊन संपत्ती प्राप्ती होते आणि आपली कर्जमुक्ती सुद्धा होत असते. त्याचबरोबर आपल्या व्यवसायात व्यवसायात व्यापारात वृद्धी आणि आपल्या आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारण्यास मदत होते. यात आपण या अध्यायामध्ये एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य नृ नृसिंह सरस्वतींनी कशा प्रकारे दूर केले याचे वर्णन अगदी खूप असे छान असे केलेले आहे. आता या अठराव्या अध्यायाचे फायदे काय आहेत तर अठराव्या अध्यायाचं वाचन केल्याने आपल्याला संपत्तीचा अचानक असा संपत्तीचा लाभ होतो आणि आपलं दारिद्र्य नष्ट होतं. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती सुद्धा होते. आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आणि व्यापार व्यवसायामध्ये आपली आपली प्रगती होते, वृद्धी होते. त्याचबरोबर चांगली मनासारखी सरकारी नोकरी म्हणा किंवा मनासारखी नोकरी आपल्याला लागत असते. त्यामुळे गुरुवारी तुम्हाला कुठल्याही सेवा करायला जमल्या नाही तर गुरुचरित्रातील हे दोन अध्याय अगदी छोटे छोटे आहेत, पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमचं वाचन पूर्ण होतं. गुरुवारी हे गुरुचरित्राचे अध्याय तुम्ही नक्की वाचा आणि तुम्हाला लवकरच त्याची फलश्रुती होईल, त्याचे अनुभव तुम्हाला यायला लागतील. यासाठी विशेष असे नियम काही नाही आहेत, तुम्हाला मांडणी करण्याची गरज नाही आहे. फक्त पिवळं वस्त्र हंत अंथरून त्यावरती गुरुचरित्र चरित्र ठेवून तुम्ही वाचू शकता. थोडा साईडला दिवा लावायचा आणि वाचून झाल्यानंतर मग आपल्याला खडीसाखर वगैरे ठेवायची आहे. आणि एकच नियम पाळायचा आहे की आपल्याला नॉनव्हेज सेवन करायचं नाही आहे किंवा घरातसुद्धा नॉनव्हेज बनवायचं नाही आहे. जर प्रत्येक गुरुवारी तुम्ही ही सेवा स्वामींची आवर्जून केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही. गुरुचरित्राचे खूप सारे अनुभव, खूप साऱ्या भक्तांचे अनुभव अगदी कुठल्याही म्हणजे स्थितीत न राहिलेला व्यक्तीसुद्धा गुरुचरित्राने तारलेला आहे. खूप सारे अनुभवसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा फक्त चौदावा आणि अठरा अठराव्या अध्यायाचं हे वाचन चालू करा आणि पहा तुमच्या आयुष्यातले जे काही संकट आहेत, काही प्रॉब्लेम्स आहेत, आधी व्याधी काय काय असतील प्रॉब्लेम, तर ते हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतात. हा खूप साऱ्या भक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे श्रद्धेने विश्वासाने या गोष्टी करायला सुरुवात करा. तुमचे प्रयत्न चालू ठेवा, तुमचे कष्टाची जोड या गोष्टींना द्या. नक्कीच एक ना एक दिवस तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही छान होईल स्वामींच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने. फक्त कुठलीही गोष्ट करत असताना श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रद्धा आणि विश्वास ठेवून जर तुम्ही या गोष्टी केल्या आणि कुठल्याही प्रकारची मनात आढीवेढी कोणाही विषयी न ठेवता शुद्ध निर्मळ अंतःकरणाने जर या सेवा केल्या तर त्या तुम्हाला आयुष्यामध्ये सगळं काही मिळवून देऊ शकतात. त्यामुळे गुरुवारच्या गुरुवारच्या सेवांमध्ये ही एक सेवा ॲड करा आणि पहा तुम्हाला खूप छान अनुभव याचे आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. श्री swami Samarth.